साखर उद्योगात शेतकरी आणि ऊस वाहतूकदार यांचं योगदान मोठं आहे. डिझेल व वाहनाच्या सुट्ट्या भागाच्या किमती दुपटीनं वाढल्यात. वाहन चालकांचे पगार वाढले, परंतु ऊस वाहतूक दरात अपेक्षित वाढ झाली नाही. शिवाय मुकादमांकडून आर्थिक फसवणुकीचे वारंवार होणारे प्रकार, त्यामुळे ऊस वाहतूकदार पुरता कोलमडून पडला. महाराष्ट्रातील सर्व कारखान्यांचे ऊस वाहतुकीच्या दरात सत्तर टक्के वाढ व ऊस वाहतूकदारांना कायद्याच्या संरक्षण कक्षेत आणणं या प्रमुख मागण्यांसह इतर महत्त्वाच्या अकरा मागण्यांवर गांभीर्यानं विचार होऊन त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी शासन व जिल्हा प्रशासनाबरोबर बैठक घेऊन ऊस वाहतूकदार संघटनेचे प्रश्न मांडणार. त्यांच्या मागण्या रास्त आहेत. ऊस वाहतूकदार संघटनेच्या आंदोलनाला माझा पूर्ण पाठिंबा आहे, असे प्रतिपादन सांगली शहर जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष माननीय पृथ्वीराज बाबा पाटील यांनी केलं. ऊस वाहतूकदार संघटनेचे राज्याध्यक्ष राजू पाटील व सांगली जिल्हा काँग्रेस किसान सेलचे जिल्हाध्यक्ष महावीर पाटील यांच्या भेटीदरम्यान ते बोलत होते. पृथ्वीराज म्हणाले, शासन ऊसतोड मजुरी वाढवतं, महागाई भत्ता वाढवतं, त्यामध्ये वाढही केलीच पाहिजे. त्याचप्रमाणे ऊस वाहतूक दरवाढीचा निर्णय घेऊन शासनाने त्यांना दिलासा देणं न्यायोचित आहे. संघटनेच्या पदाधिकाऱ्यांसमवेत शासन व जिल्हा प्रशासनाबरोबर बैठकीचे आयोजन करून सर्व प्रश्नांवर न्याय मिळवून देण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचं पृथ्वीराज पाटील यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं.
Lekhani Samrat न्यूजच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल ऑन करा आणि पहा बातम्यांचे अपडेट्स.